जग AIच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलंय, तरीही काहीतरी मागं सुटत राहतंय असं सतत जाणवत राहतं. चकाकती शहरं या झगमगाटीच्या दुनियेत आता पुन्हा स्लो मॉर्निंग, स्लो लिव्हिंगचा ट्रेंड सुरू झाला आहे. सध्या आपल्यासाठी ट्रेंड असणारी गोष्ट एकेकाळची वे ऑफ लिव्हिंग होता. आज आपण जाणून घेणार आहोत ते उन दिनों की बात है ची गोष्ट, रेडिओ सिलोन बद्दल, ज्याला या आठवड्यातच शंभर वर्ष पूर्ण झाली. पण श्रीलंकेच्या रेडिओचं आपल्याला काय एवढं कौतुक? तर त्याचं कारण आहे भारतीयांच्या घराघरात आणि मनावर राज्य केलेला बिनाका गीतमालाचा कार्यक्रम, जो रेडिओ सिलॉनने पन्नास ते ऐंशीच्या दशकात चालवला. सकलमच्या रसिक श्रोत्यांनो, मी गायत्री स्वामी आणि आज आपण काळाच्या मागे वळून एका अशा प्रवासाला निघणार आहोत ज्याने केवळ गाणीच नाही तर दोन देशांच्या हृदयाची तार छेडली, आणि तो म्हणजे सर्वांचा आवडता आणि लोकप्रिय कार्यक्रम बिनाका गीतमाला. पण तुम्हाला माहित आहे का, या मधुर प्रवासाची सुरुवात एका वादातून झाली होती. एकोणीसशे बावन्नचा तो काळ. भारत नुकताच स्वतंत्र झाला होता. तत्कालीन माहिती आणि प्रसारण मंत्री बी व्ही केसकर यांना वाटलं की फिल्म संगीत म्हणजे भारतीय संस्कृतीला लागलेली पाश्चात्य कीड आहे. त्यांनी चक्क ऑल इंडिया रेडिओवर फिल्मी गाण्यांवर बंदी घातली. लोकांच्या ओठांवरची गाणी नियमांच्या चौकटीत अडकली खरी, पण म्हणतात ना, सुराला सीमा नसते आणि काळजाला कुंपण नसतं. याच काळात साता समुद्रापार श्रीलंकेतून एक आवाज घुमला, रेडिओ सिलॉन, आणि तिथूनच जन्म झाला बिनाका गीतमालाचा. रात्रीचे आठ वाजलेत, थंडीची मंद झुळूक आहे आणि रेडिओ भोवती सगळं घर घुटमळतंय. सगळ्यांचे कान व्याकुळ झालेत एका आवाजासाठी. आणि अचानक रेडिओच्या खरखरण्यातून एक खणखणीत आवाज येतो. जी हाँ भाइयों और बहनों, मैं हूं आपका दोस्त अमीन सयानी. झालात ना नॉस्टॅल्जिक? तेव्हा कोलकात्यापासून कोल्हापूरपर्यंत आणि दिल्लीपासून कोलंबोपर्यंत प्रत्येक घर हे बिनाकामय व्हायचं. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी हा फक्त एक कार्यक्रमाचा काळ नव्हता, तर ती एका पिढीची ओळख होती. आणि आजही तुम्ही तुमच्या आई वडिलांना, आजी आजोबांना बिनाका गीतमालेबद्दल विचारलं तर त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसेल, कारण ते त्यांच्या बालपणाचा, तारुण्याचा अविभाज्य भाग होता. श्रीलंकेच्या कोलंबो स्टेशनवरून जेव्हा मोहम्मद रफींचा तो रेशमी आवाज घुमायचा, सुहानी रात ढल चुकी है ना जाने तुम कब आओगे, तेव्हा कितीतरी जणांच्या विरहाच्या रात्री त्या सुरांनी सावरल्या असतील. जेव्हा लता दीदींचं अजीब दास्तां है कहा शुरू कहा खतम लागायचं, तेव्हा प्रत्येक मनातल्या न बोललेल्या भावनांना जणू शब्द मिळायचे. राज कपूर यांच्या चित्रपटातील अवखळपणा असो किंवा साहिर लुधियानवींच्या शब्दातील ती धार, ये दुनिया अगर मिल भी जाए तो क्या, म्हणताना जेव्हा अमीन सयानी त्या गाण्याचं महत्त्व सांगायचे, तेव्हा ते गाणं फक्त कानावर पडत नसे, तर काळजात आरपार उतरायचं. मुकेशजींचा तो आर्त स्वर, जाने कहा गए वो दिन, आज दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरच्या या गारव्यात तेव्हा कोल्हापूरच्या रंकाळ्यावर फिरणारी पावलंही क्षणभर थांबतात. तेव्हा जाणीव होते की गायक बदलले, संगीत बदललं, पण या गाण्यांनी दिलेली ती सुरांची जादुई ऊब आजही तशीच आहे. ही गाणी नसून आपल्या आयुष्यातील सुंदर क्षणांचे ते साक्षीदार आहेत. बिनाका गीतमाला म्हणजे केवळ गाण्यांची यादी नव्हती, तर ते आपल्या जगण्याचं संगीत होतं. एकोणीसशे पन्नास ते ऐंशीच्या दशकातलं ते वेड आजच्या पिढीला कदाचित समजणार नाही. पत्रांचा पाऊस पडायचा. झुमरी तलैयासारखं छोटंसं गाव याच कार्यक्रमामुळे प्रसिद्ध झालं. आपल्या कोल्हापूरच्या रसिक श्रोत्यांनीही त्या काळात कितीतरी पत्र पाठवली असतील. बिनाकांचं रँकिंग बघण्यासाठी तासन तास वाट बघितली असेल. आज जेव्हा आपण मागे वळून बघतो तेव्हा जाणवतं की तंत्रज्ञान बदललं, रेडिओची जागा आता स्मार्टफोनने घेतली, पण त्या आठवणी आजही तशाच ताज्या आहेत. बिनाकाने आपल्याला शिकवलं की राजकारण किंवा भौगोलिक सीमा कितीही कठोर असल्या तरी कला आणि संस्कृती या सुईच्या टोकासारख्या तीक्ष्ण आणि तरीही रेशमासारख्या मऊ असतात आणि त्या काळजाचा वेध घेतात. आजही जेव्हा एखादं गाणं कानावर पडतं तेव्हा डोळ्यांसमोर तो जुना रेडिओ आणि अमीन सयानींचा तो आवाज उभा राहतोच. यादों की बारात निकली है आज दिल के द्वारे असं म्हणत आपण त्या सोनेरी काळाला अभिवादन करूया. सकलमच्या माझ्या रसिक श्रोत्यांनो, तुमची बिनाकाशी जोडलेली एखादी खास आठवण आहे का? तुमच्या घरी तो फिलिप्सचा किंवा मर्फीचा रेडिओ होता का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण तुमची प्रत्येक आठवण आमच्यासाठी मोलाची आहे. पुन्हा भेटूया अशाच एका काळजाला स्पर्श करणाऱ्या विषयावर बोलण्यासाठी. तोपर्यंत पाहत रहा सकलम.